चला मंडळी, आज करूया अतिशय साधी आणि सात्विक तरीही अप्रतिम चवीची डाळिंबी उसळ. उसळीसाठी मी एक वाटी भरून कडवेवाल भिजत घातले, त्याला मोड आणले आणि नंतर उकळत्या पाण्यात घालून ते असे सोलून घेतलेले आहेत. सोलल्यानंतर हे पाव किलो भरलेले आहेत. कोणी याला डाळिंब्या म्हणतं, कोणी वाल तर कोणी पावटे. नाव काहीही असो पण ही उसळ मात्र मोस्टली सगळ्यांचीच आवडती असते. सगळ्यात आधी आपण उसळीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी एक लहान वाटी भरून ओल्या नारळाचा ताजा चव घेतलेला आहे. चमच्याने मोजला तर चार मोठे चमचे भरून चव आहे. एक अगदी लहान आल्याचा तुकडा घेतलेला आहे. खूप जास्त आलं घ्यायचं नाहीये, आल्याची हलकीशी चव उसळीला यावी इतकंच आलं आहे. मुठभर ताजी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. कडक उन्हाळ्यामुळे तुम्हाला जर कोथिंबीर मिळाली नाही तर वगळली तरीही चालेल. अशा वेळी फक्त आलं खोबऱ्याचं वाटण करून घेतलं तरीही चालेल. थोडंसं पाणी घालून गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. चला आता उसळ फोडणीला घालूया. त्यासाठी इथं जाडबुडाच्या कढईत मंद आचेवर एक चमचा तेल तापवून घेऊया. गरम तेलात मोहरी, जिरं, हिंग, हळदीची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. हिंग नेहमीपेक्षा थोडा जास्तच घालावा. हिंगामुळे डाळिंब्यांची चव अधिक खुलते. आता या फोडणीत तीन हिरव्या कंच तिखट मिरच्या मध्ये स्लिट करून घातलेल्या आहेत आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आहेत. कढीपत्ता मिरच्या फोडणीत एक मिनिटभर परतून घेऊया आणि त्यानंतर पाण्यातून निथळून डाळिंब्या घालूया. मंद आचेवर हलक्या हाताने डाळिंब्या दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायच्या आहेत. खरपूस सुगंध येईपर्यंत फोडणीत डाळिंब्या परतल्या की त्याचा उग्रपणा कमी होतो. आता यात लगेचच पाणी न घालता सुरुवातीला झाकण झाकून त्यावर पाणी ठेवून डाळिंब्यांना वाफ द्यायची आहे. अशा पद्धतीने आधी डाळिंब्या वाफवून मग त्या पाणी घालून शिजवल्या की त्याची चव दुपटीने खुलते. मंद आचेवर तीन ते चार मिनिटात ताटावरच्या पाण्यावर ही अशी वाफ धरेल. झाकणावरच्या पाण्यावर वाफ धरली की लगेचच झाकण उघडूया आणि हलक्या हाताने डाळिंब्या खालीवर करून घेऊया. आता यात घालायचं आहे तयार करून ठेवलेलं हिरवं वाटण, एक टीस्पून लाल मिरची पावडर आणि सगळं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. काही जणांना ही उसळ अगदी पिवळी धमक आवडते, त्यांनी लाल मिरची पावडर न घालता आपण फोडणीत हिरव्या मिरच्या घातलेल्याच आहेत, त्यासोबतच वाटणातही तीन चार हिरव्या मिरच्या घाला, म्हणजे लाल तिखट घालावं लागणार नाही. आता यात ताटातलं गरम पाणी घालूया. मिक्सर खंगाळून त्यातलं मसाल्याचं पाणी घालूया आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेऊया. यावर झाकण ठेवून मंद आचेवर तीन ते चार मिनिटं डाळिंब्या शिजवून घ्यायच्या आहेत. चार मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. डाळिंब्या छान रटारटा शिजतायत. एकदा हलकेच खालीवर करून घेऊया आणि डाळिंब्या शिजल्यात की नाही ते बघूया.
हे बघा, ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट डाळिंब्या शिजलेल्या आहेत, अगदी किंचित कसर बाकी आहे. आता यात घालायचं आहे चवीनुसार एक ते दीड टीस्पून मीठ, एक टीस्पून बारीक चिरलेला गूळ, एक कोकमाची पाकळी आणि एक टेबलस्पून गोडा मसाला. हा माझा घरी तयार केलेला गोडा मसाला आहे. तुमच्याकडे घरी तयार केलेला गोडा मसाला नसेल तर कुठल्याही ब्रँडचा वापरलात तरीही चालेल, पण इथे शक्यतो गोडा मसालाच वापरा. तुमच्या लक्षात आलंय का, मीठ आणि गूळ आपण सगळ्यात शेवटी जवळजवळ डाळिंब्या शिजत आल्यावर घातलेलं आहे. आमचं लग्न झाल्यावर माझ्या सासूबाईंनी दिलेली ही टिप आहे. डाळिंब्या शिजत आल्यावर मीठ आणि गूळ घातलं की त्या लवकर शिजतात आणि दडदडीत राहत नाहीत. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून शेवटची तीन ते चार मिनिटांची एक वाफ देऊया. डाळिंब्यांची सुकी उसळ तयार आहे आणि तुम्ही बघू शकता डाळिंब्या छान शिजलेल्या आहेत, तरीही मोडलेल्या मेण झालेल्या नाहीत. तुम्हाला डब्यासाठी सुकी उसळ हवी असेल तर तयार आहे. आमच्याकडे ही अशी सुकी उसळ वरून ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून नाश्ता म्हणून नुसती सुद्धा खातात, पण आज मला पुरी आणि भाताबरोबर सर्व्ह करायला थोडी थपथपीत उसळ हवी आहे, म्हणून यात मी एक भांडं भरून गरम पाणी घातलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता आपल्या डाळिंब्या मस्त शिजलेल्या आहेत. या पाण्याला आता एक उकळी येऊ द्या. थोडीशी ताजी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घालूया. रस्सा मस्त उकळतोय, छान एकजीव झालेला आहे, अजिबात चोथा पाणी झालेला नाही आणि डाळिंब्या सुद्धा अख्ख्या अखंड राहिलेल्या आहेत, अजिबात मेण झालेल्या नाहीत, मोडलेल्या नाहीत. आता या स्टेजला गॅस बंद करूया आणि गरमागरम डाळिंब्या सर्व्ह करूया. कांदा लसूण न घालता सुद्धा ही उसळ चवीला अतिशय अप्रतिम होते. आमच्याकडे सणावाराला नैवेद्याच्या पानात अगदी आवर्जून केली जाते. डाळिंबी उसळ करायची प्रत्येकाची आपापली एक वेगळी पद्धत असते. आगरी पद्धत, कोकणी पद्धत, घाटी पद्धत, ही आहे आमची ब्राह्मणी पद्धत. कशी वाटली नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.